पंकजा मुंडे या आमच्या राष्ट्रीय मंत्री आहेत, त्यांच्यासोबत केंद्रीय पातळीवर वरिष्ठ निर्णय घेतील. पंकजा मुंडेंच्या भेटीवर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. देशातील जनता मोदींसोबत आहे, सर्वे काही देखील येऊ दे, भाजपा आधीपेक्षा जास्तच जागा जिंकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी शिखर बँकेशी निगडीत कथित घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar यांची पुन्हा एकदा आज ईडी चौकशी होणार आहे. मात्र rohit pawar चौकशीला जाणार नसून त्यांच्या वकिलांमार्फत कागदपत्रांची पूर्तता केली जाणार आहे. आमदार रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या शुभेच्छांचे होर्डिंग्ज लावण्यात आले, तर निवडणूक आयोगाच्या निकालानंतर धनंजय मुंडेंच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी जामखेडमध्ये अजितदादांच्या अभिनंदनाचे बॅनर्स लावलेत. एसीबीनं गुन्हा दाखल केल्यानंतर राजन साळवींच्या कुटुंबियांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. जिल्हा सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर साळवी हायकोर्टात गेले आणि दुपारी बारा नंतर त्यांना हायकोर्टात सादर केलं जाणार आहे आणि त्यांची सुनावणी होईल. नागपूर जिल्ह्यामध्ये झालेल्या काटोलच्या सभेमध्ये काका पुतण्यामधील टोकाचा राजकीय संघर्ष पाहायला मिळाला. यावर आता काकांचं नाही तर पुतण्याचे दिवस आहेत आणि आता अनिल देशमुखांकडे पक्ष पण नाहीये आणि चिन्ह पण नाही, त्यामुळे त्यांचा पराभव नक्की होणार असा विश्वास आशिष देशमुख यांनी व्यक्त केलाय. तर आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंनी मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली. आदित्य ठाकरे आज कल्याणमध्ये येणार असून ते कल्याण पूर्वमधील कोळशेवाडीच्या शाखेला भेट देणार आहेत. यावेळेस ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. जळगावमधील विकास कामांच्या उद्घाटनादरम्यान पालकमंत्री गुलाबराव पाटलांनी तुफान फटकेबाजी केली आहे. सध्याच्या घडीला कार्यकर्ते सांभाळणं मुश्किल झालेलं आहे. राज्यात पक्षाची दुकानं झाली असल्याचं सुद्धा ते म्हणाले. गोंदिया जिल्ह्यामधील गोरेगावमध्ये काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, सतीश चतुर्वेदी यांनी उपस्थिती लावून सगळ्या कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना नाना पटोले यांनी दिल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अहमदनगर जिल्ह्यात काँग्रेसला त्याला झटका मिळालाय. काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलाय. लवकरच राजेंद्र नागवडे आणि अनुराधा गावडे दोघंही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत.
मनोज जरांगे पाटील आज नाशिकच्या दौऱ्यावर आहेत आणि ते आज सप्तशृंगी गडावर जाऊन देवीचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर साल्हेर किल्ल्यावरील शौर्य दिनाच्या कार्यक्रमात जरांगे हजर राहतील. सकल मराठा समाजाच्या वतीनं आज विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय. मनोज जरांगे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि त्यानिमित्तानं मराठा बांधवांनी नाशिकमध्ये अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलं. छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यामधील जरांगेंचा हा तिसरा दौरा आहे, तर दोघांमध्ये पुन्हा एकदा शाब्दिक युद्ध रंगण्याची शक्यता आहे. सोलापूरमधल्या माढा तालुक्यामधल्या लवळ गावामधल्या एका कुटुंबामध्ये शहाऐंशी सदस्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले, तर लोकरे कुटुंबियांना पूर्वजांच्या नोंदींच्या आधारे कुणबी दाखले देण्यात आलेत. धाराशिव जिल्ह्यामधील कोळी समाजाचं जात प्रमाणपत्रासाठी आमरण उपोषण सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील सोळा दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. मात्र प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. नाशिक जिल्ह्यामधल्या सगळ्याच धरणामधील पाणीसाठा झपाट्यानं कमी होतोय. चोवीस पैकी दोन धरणं फेब्रुवारी महिन्यातच कोरडी पडली आहेत, तर अनेक धरणांनी तळ गाठलाय. पाण्याचं नियोजन योग्य प्रकारे न झाल्यास तीव्र पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवडच्या रावेत, किवळे आणि मामुर्डी भागामध्ये कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे, त्यामुळे नागरिकांनी जपून पाणी वापरावं असं आवाहन महापालिकेतर्फे करण्यात आलंय. पवना नदीवरील रावेत इथल्या जलोपसा केंद्रावर महावितरणाची केबल नादुरुस्त झाल्यानं पाणीपुरवठ्यावर परिणाम झालाय. तर ठाणेकरांसाठी आता हक्काचं पर्यटन केंद्र असलेल्या ग्रँड सेंट्रल पार्कचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. तब्बल वीस पूर्णांक पाच एकर जागेवर साडेतीन हजारांपेक्षा अधिक विविध प्रकारची झाडं, खेळायला जागा, जॉगिंग ट्रॅक, देशामधील सगळ्यात मोठा स्केटिंग यार्ड, त्याचबरोबर lawn tennis, volleyball court, yoga ध्यान धारणेसाठी स्वतंत्र विभाग आणि कारंजे या सुविधा असतील, पण या ठिकाणी नागरिकांना सशुल्क प्रवेश असणार आहे. तर मार्ग परिवहन महामंडळाचा आर्थिक डोलारा कोसळण्यास तिकीट चोरी ही एक देखील प्रमुख कारण सांगितलं जात आहे. काही वाहकांकडून नवनवीन क्लुप्त्या शोधत अपहार केला जातोय, असाच एक गंभीर प्रकार आढळल्यामुळे महामंडळ सतर्क झालंय. वाहकांची तीन दिवस तपासणी केली जाणार आहे. या अंतर्गत त्यांचं मॅन्युअल ट्रे, तिकीट पेटी, बॅग आणि खिसे सुद्धा तपासले जाणार आहेत. महामंडळाच्या पस्तीस हजारांवर वाहकांची आठ ते दहा फेब्रुवारी या कालावधीत तपासणी होणार आहे.
पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावर आपत्कालीन प्रसंगी आता तातडीनं मदत मिळणं शक्य होणार आहे. महामार्गावर आपत्कालीन दूरध्वनी केंद्र सुरू केली जाणार आहेत. या माध्यमातून वाहनचालक थेट महामार्ग पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधू शकतील. पंच्याण्णव किलोमीटरच्या या महामार्गावर दर दोन किलोमीटरवर एक दूरध्वनी केंद्र उभारला जाणार आहे. तर आता सीईटी प्रवेश परीक्षांच्या नोंदणीसाठी दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना बारा फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येणार आहे. सीईटीसाठी नोंदणीसाठी आता सोळा ते तीस जानेवारीपर्यंतची मुदत देण्यात आली होती. मात्र काही विद्यार्थ्यांना अर्ज भरता न आल्यानं सहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. मात्र आता आतापर्यंत झालेल्या नोंदणीमध्ये अनेक विद्यार्थ्यांचे अर्ज अपूर्ण असल्याचं पुन्हा मुदतवाढ देण्यात आली आहे. नवी मुंबई पोलीस दलापाठोपाठ महानगरपालिकेमध्ये सुद्धा अंतर्गत बदल्यांचे वारे वाहू लागलेत. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर यांनी तब्बल एकशे वीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्या बदल्या करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये वैद्यकीय अभियांत्रिकी ते सफाई कामगारपर्यंत बदल्या करण्यात आल्या आहेत. देशामध्ये गृहनिर्माण क्षेत्रात अव्वल क्रमांक गाठणाऱ्या मुंबई शहरानं गृहनिर्माण क्षेत्रासंदर्भात आशिया पॅसिफिक विभागातील शहरांच्या यादीत नववा क्रमांक गाठला आणि या यादीत मात्र बंगळुरूने मुंबईला क्रमांकानं मागे टाकत आठवा क्रमांक पटकावलाय. तर देशाची राजधानी असलेली दिल्ली अकराव्या क्रमांकावर आहे. धुळे जिल्ह्यामध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता धुळे पोलिसांनी जिल्ह्यातील सराईत एकशे अठ्ठेचाळीस गुन्हेगारांना पोलीस स्थानकामधून बोलावून तंबी दिली आहे. कोणत्याही गुन्ह्यांमध्ये सहभाग आढळल्यास कठोर कारवाई करणार असा इशारा सुद्धा त्यांना यावेळेस देण्यात आलाय. अकोल्यामधल्या मूर्तिजापूर शहरामधील जुनी वस्ती हिरपूर रोडवरील नाल्याची गेल्या अनेक वर्षांपासून सफाई झाली नाहीये. त्यामुळे तिथं राहणाऱ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. याकडे महापालिकेनं लक्ष देऊन संबंधित सूचना देण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. सरकारच्या उच्च आणि तंत्रशिक्षण तसंच सामाजिक शिक्षण विभागातर्फे शेवगाव आणि पाथर्डी या दोन्ही तालुक्यांमध्ये एकशे एकोणतीस वाचनालयं चालवली जातात. त्यापैकी बहुतांश वाचनालयं बोगस पद्धतीनं सुरू असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट हरिहर गर्जे यांनी केला आणि तपास करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. रत्नागिरीमध्ये दाभोळ गावात राजकारण पेटलंय. कन्या शाळेची नादुरुस्त इमारत पडून तिथं आता समाज उपयोगी नवी इमारत बांधावी यासाठी सव्वीस जानेवारीला ग्रामपंचायत सदस्यानं उपोषण केलं होतं. त्याविरोधात पालकांनी शाळेसाठी आपल्या पाल्यांचं दापोली पंचायत समितीसमोर उपोषण केलंय.
लाखनी तालुक्यामधल्या केसलवाडा फाटा इथं गेल्या दोन दिवसांपासून दुर्मिळ प्राणी आढळत आहेत. वनविभागानं दुर्मिळ सायाळ प्राण्याला पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडलंय. नाशिकच्या रामकुंडावर शनिवारपासून गोदा जन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून येत्या अठरा फेब्रुवारीला गोदा जन्मोत्सव साजरा होणार आहे. त्यानिमित्तानं महापूजा, अभिषेक, कीर्तन, रामरक्षा पठण, श्लोक, विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येणार आहे. सोलापूरमध्ये माता रमाईच्या जयंतीनिमित्तानं दिव्यांची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सोलापुरातील बुधवार पेठेत आंबेडकर अनुयायांनी आंबेडकर उद्यानात दिवे लावून माता रमाईंना अभिवादन केलंय. तर अकोला शहरामधला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. विनापरवाना अवैध सावकारी करून लोकांना लुबाडण्याचं काम सुरू होतं. अव्वाच्या सव्वा व्याज लावून सर्वसामान्यांचा छळ करत असल्याचा आरोप नागरिकांनी केल्यानंतर नऊ ठिकाणी एकाच दिवशी छापे टाकण्यात आले. तर या कारवाईमध्ये अठरा इसार पावती, एकसष्ट खरेदी खत, तेरा करारनामे आणि अठ्ठावन्न चेक जप्त करण्यात आले. परळी तालुक्यामधला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. लग्न जमल्यानंतर मुलीच्या वडिलांकडून तीन लाखांचा हुंडा, दोन तोळं सोनं घेऊनही नवऱ्या मुलानं लग्नासाठी टाळाटाळ केली आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर मुलीकडच्यांनी बीडच्या परळी ग्रामीण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केलाय. बीडमध्ये अवैध वाळू वाहतुकीसाठी पंधरा हजारांची लाच एका पोलीस हवालदारानं मागितली आहे. तर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस हवालदाराला ही लाच घेताना रंगे हात पकडण्यात आलाय. लाचखोर पोलीस हवालदार निलंबनाची कारवाई त्याच्यावर करण्यात आली आहे. नोकरी गेल्याच्या नैराश्यातून आणि आर्थिक विवंचनेमधून पती पतीनं पत्नीचा खून केलाय. रात्री झोपेत असताना पत्नीचा गळा आवळला, त्यानंतर तिच्या डोक्यात हातोड्यानं बारा वेळा घाव घालून तिचा खून केलाय. तर हा सगळा धक्कादायक प्रकार पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय.